शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती होती मित्रांनो विटा येथे कांद्याची आवक आली होती मित्रांनो 30 क्विंटलची, किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1250 रुपये. तर पुढली बाजार समिती आहे मित्रांनो बारामती येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो 260 क्विंटलची, किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. तर पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पुणे पिंपरी येथे लोकल कांद्याची आवक होती मित्रांनो 2 क्विंटलची, किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर 1500 रुपयेच होता. तर पुढली बाजार समिती मित्रांनो वाई येथे लोकल कांद्याची आवक होती मित्रांनो 250 क्विंटलची, किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. तर पुढली बाजार समिती आहे मित्रांनो मंगळवेढा येथे लोकल कांद्याची आवक होती मित्रांनो 94 क्विंटलची, किमान दर होता 200 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1250 रुपये. तर पुढली बाजार समिती आहे मित्रांनो लासलगाव येथे लासलगाव इंचूर येथील उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो 2850 क्विंटलची, किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथील उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो 3000 क्विंटलची, किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1432 रुपये व सर्वसाधारण दर होता 1380 रुपये. तर असे तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.